मुंबईतच तुमचा सिनेमा लागेल की नाही याची शाश्वती नसते सुरुवातीच्या काळामध्ये. त्याच व्यक्तीचा सिनेमा जेव्हा बर्लिनला जातो, मेलबर्नला जातो, तेव्हा फार बरं वाटतं. आणि सगळ्या आपल्या मराठी मुलखासाठी, मराठी माणसासाठी, मराठी सिनेमासाठी सिनेमासाठी ही अतिशय अभिमानाची, मानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा ट्रेलर बघाल किंवा तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की तिकडे जाऊन शूटिंग करण्याची काय गरज होती. एक सिनेमा स्वतः दिग्दर्शित करायचंही चाललेलं आहे, पण आता एकदा हे थोडं मार्गी लागलं की मग तिकडे थोडं लक्ष देईन आणि बाकी अभिनयाची फॅक्टरी माझी <laughs> चालू आहेच, ते काम चालूच असतं.
नमस्कार, मी निकिता शिंदे, my mahanagar maniniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. ghaath हा मराठी नवाकोरा सिनेमा येत्या सत्तावीस सप्टेंबरला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि या सिनेमाबद्दल सांगायचं झालं तर बर्लिन इंटरनॅशनल फेस्टिव्हलमध्ये या सिनेमाचा वर्ल्ड प्रीमियर पार पडला आहे. तसंच या सिनेमाला आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळालेत. आता या सिनेमातील अभिनेते milind shinde माझ्यासोबत आहेत. नमस्कार मिलिंद सर, तुमचं my mahanagar maniniमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
काय सांगाल मूवीबद्दल आणि हा जो ghaath हा मराठी मूवी आहे, बर्लिन इंटरनॅशनल फेस्टिव्हलमध्ये हा वर्ल्ड प्रीमियर पार पडला आहे, आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळालेत, एकंदरीत भावना काय?
आपला सिनेमा बर्लिनसारख्या, मेलबर्नसारख्या मोठमोठ्या शहरात जातो, तिथे त्याचं कौतुक होतं. आपण जेव्हा छोट्या शहरात येतो, नगरवरनं तुम्ही येता आणि तुम्हाला मुंबईतच तुमचा सिनेमा लागेल की नाही याची शाश्वती नसते सुरुवातीच्या काळामध्ये. त्याच व्यक्तीचा सिनेमा जेव्हा बर्लिनला जातो, मेलबर्नला जातो, तेव्हा फार बरं वाटतं. आणि सगळ्या आपल्या मराठी मुलखासाठी, मराठी माणसासाठी, मराठी सिनेमासाठी सिनेमासाठी ही अतिशय अभिमानाची, मानाची आणि आनंदाची गोष्ट आहे.
आम्ही तुम्हाला नेहमीच अशा म्हणजे सिरियलमध्ये असू द्या, मूवीमध्ये असू द्या, खलनायकाच्या भूमिकेत बघितले, तर या सिनेमातील तुमची भूमिका काय आहे, तुमच्या भूमिकेबद्दल काय सांगाल?
या सिनेमात खलनायक नाही आहे मी, एका अर्थानं नायक म्हणता येईल या सिनेमामध्ये मी आहे. की एका माणसाची हेळसांड कशी होती, त्याला एका एका गोष्टीचा त्याग करायचा आहे आणि नव्यानं पुन्हा त्याला आयुष्य सुरू करायचं आहे, पण त्याला ते करताना किती प्रॉब्लेम्स येतात. एखादी चळवळ सोडून सामान्य माणसासारखं त्याला जगायचं आहे, पण त्याला तसं करता येत नाही, किती प्रॉब्लेम्स येतात आणि दोन्हीकडून दोन्हीकडून तो अडकतो आणि त्याच्यामध्ये झालेली जी हेळसांड, त्याचं मानसिक द्वंद्व, या सगळ्यांचा हा सिनेमा. ते पात्र रघुनाथ नावाचं या सिनेमात मी केलेलं आहे.
तुम्हाला जेव्हा या सिनेमाबद्दल विचारणा करण्यात आलेली तेव्हा नेमकं तुमच्या डोक्यात काय चाललेलं आणि जेव्हा म्हणजे तुमची कास्ट कशी झाली या सिनेमासाठी?
या सिनेमासाठी मी एक सिनेमा केला होता बाबू बँडबाजा, त्याला नॅशनल अवॉर्ड मिळालं होतं. तर या सिनेमाचे दिग्दर दिग्दर्शक आहेत छत्रपाल निनावे, त्यांनी माझा बाबू बँडबाजा नावाचा सिनेमा पाहिला होता आणि त्यांनी तेव्हाच ठरवलं होतं की त्यांच्या डोक्याचं कथानक आहे ghaath नावाचं सिनेमाचं, त्याच्यामधलं रघुनाथ नावाचा माणूस रोल हाच माणूस करणार आहे. आणि मला छत्रपाल निनावेंचा फोन आला होता की मी असा सिनेमा करतो आणि त्यातला एक रघुनाथचं पात्र तुम्हाला करायचं आहे. तर मला एक नेहमीच्या सवयी मी म्हटलं की गोष्ट काय आहे, पण कथा काय आहे, तर त्यांनी मला सांगितलं थोडक्यात गोष्ट, तर मला ती गोष्ट भावली. तुमच्या बकेट लिस्टमध्ये काही गोष्टी असतात की या या भूमिका, अशा अशा प्रकारच्या भूमिका आपल्याला करायच्या असतात, त्यातलं हे होतं. मी उचललं, मी त्यांना मला कथानक वाचायला द्या, पटकथा वाचायला द्या. या सिनेमाची उपलब्धी अशी की या सिनेमाची पटकथा अतिशय उत्तम आहे. म्हणजे मराठी सिनेमाच्या सगळ्या कक्षा, मराठी सिनेमाचं आत्तापर्यंत जे पटकथांचं सांगणं होतं त्याच्यापेक्षा अगदी उजवी, नवी, नव्याने केलेली मांडणी या सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल. कथावस्तूच्या, कथा गोष्ट सांगण्याच्या पद्धतीची ते या सिनेमात तुम्हाला बघायला मिळेल. पटकथा अतिशय उजवी आहे.
या सिनेमाचं जे शूटिंग झालं ते नक्षलवाद भागात पार पडलंय, तर तेव्हा ॲज अ स्टारकास्ट म्हणून काही चॅलेंजेस आले का तुम्हाला?
नाही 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 अगदी त्या भागात जाऊन शूटिंग नाही केलेलं, म्हणजे विदर्भात जाऊन शूटिंग केलं आणि मनुष्यवस्ती होती तिथे. फक्त त्या सिनेमाला ती गरज होती तिकडे जाऊन, कारण तुम्ही जेव्हा ट्रेलर बघाल किंवा तुम्ही जेव्हा सिनेमा बघाल तेव्हा तुम्हाला कळेल की तिकडे जाऊन शूटिंग करण्याची काय गरज होती. तसं जंगल तुम्हाला इकडे मिळणार नाही, कुठेच नाही महाराष्ट्रात तसं जंगल, फक्त तिकडे महाराष्ट्रात म्हणजे इतर भागात कुठे नाही, विदर्भामध्येच ते तसं जंगल आहे. आणि फक्त हे होतं की सोयी सुविधा कमी असतात, व्हॅनिटी व्हॅन नसतात तुमच्यासाठी, गरमी खूप, पण कलावंत म्हटलं की ही सगळी आव्हानं आलीच, तुम्ही ते पार पाडत असतात. कारण सगळीकडे सगळ्या परिस्थितीत सगळ्या सेम सारख्या नसतात, तुम्हाला कधी कधी अगदी प्रतिकूल परिस्थितीत काम करायला लागतं. पण एक तुम्ही म्हणता की कलावंत असण्याचं पॅशन जे असतं, एक जुनून असतो गोष्टी करण्याचा, काम करायचं. आणि आमची टीम सगळी चांगली होती. मी होता, जितेंद्र, suruchi adarkar, आमचे दिग्दर्शक, सगळी चांगली टीम होती आणि एकमेकाच्या सहकार्याने आम्ही सगळं ते घडवून आणलं, घडलं आणि सिनेमा आता रिलीज तयार आहे.
येत्या दिवसात काही नवीन प्रोजेक्ट्स आणखी तुमचे बघायला मिळतील का?
हां, बरेच मालिका चालूच आहे आता, कॉन्स्टेबल मंजू नावाची, आणि एक सिनेमा स्वतः दिग्दर्शित करायचंही चाललेलं आहे. पण आता एकदा हे थोडं मार्गी लागलं की मग तिकडे थोडं लक्ष देईन. आणि बाकी अभिनयाची फॅक्टरी माझी <laughs> चालू आहेच, ते काम चालूच असतं आणि जसं जसं घडेल, जसं जसं येईल तसं तुमच्यापर्यंत येईलच.
प्रेक्षकांना काय सांगाल मूव्हीबद्दल?
तुम्हाला आपण म्हणतो की मग आम्हाला वेगळा सिनेमा बघायचा आहे, आम्हाला वेगळं बघायचं आहे, मराठीत काही वेगळं येत नाही, मराठीत त्याच त्याच छापाचे सिनेमे येतात, कॉमेडी आणि एकच जवळपास छाप असतो त्याचा गोष्टी सांगण्याचा. तुम्हाला वेगळं बघायचं असेल, तुम्हाला सांस्कृतिक भूक असेल, तुम्हाला सांस्कृतिक खाद्य हवं असेल तर तुम्ही ghaath निश्चित बघा आणि तुमचं हिरमोड होणार नाही याची मी खात्री देतो. धन्यवाद.
तुमच्याशी बोलून खूप खूप छान वाटलं. तुम्हाला पुढील वाटचालीस खूप खूप तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि हा प्र हा जो चित्रपट आहे तो प्रचंड गाजेल ह्यात काही शंकाच नाही. धन्यवाद.
धन्यवाद.